नमस्कार, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर श्री महालक्ष्मीसाठी मी इथे प्रसाद म्हणून गव्हाच्या पिठाचा शिरा बनवत आहे. तर यासाठी मी इथे आपल्याला तुपात काजू व बदाम भाजून घ्यायचे आहेत. तर बारीक गॅसवरती आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत, छान असे गोल्डन कलर येऊस तर. पहा, इथे काजू बदाम भाजले की आपल्याला ते एका साईडला काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला त्याच तुपात एक वाटी गव्हाचं पीठ टाकायचं आहे. तर गव्हाचं पीठ हे आपल्याला परतून घ्यायचं आहे छान असं. तर सारखं पीठ परतत राहायचं जेणेकरून पीठ करपणार नाही. यानंतर मी आणखीन एक चमचा तूप घालत आहे यात. तर पहा, जितकं आपण पीठ छान परतून घेतो तितका शिरा चवीला एकदम चवदार लागतो. पिठाला गोल्डन कलर आला की समजायचं की आपलं पीठ भाजलेलं आहे. तर इथे आणखीन पीठ भाजलेलं नाही, आणखीन आपण परतायचं आहे. तर गोल्डन कलर आलेला आहे पिठाला. यानंतर आपल्याला यात पाणी टाकायचं आहे. तर पाणी घालत असताना आपल्याला हे छान असं परतत राहायचं आहे, जेणेकरून ह्यात गुटुळ्या होणार नाहीत. पहा, कसलाच हात थांबवायचा नाही, आपल्याला हे फास्ट परतत राहायचं आहे. यानंतर आपल्याला यात साखर टाकायची आहे. तर साखर आपण जास्त गोड कमी गोड ज्याला जसं आवडतं त्यानुसार आपण टाकू शकतो. तर पहा, आपली साखर ही छान मिक्स होत आहे. साखर मिक्स झाली की आपल्याला यात विलायची पावडर टाकायची आहे थोडीशी. पहा, विलायची पावडर टाकल्यानंतर आपल्याला हे आणखीन परतून घ्यायचं आहे शिरा. पहा, यानंतर आपण जे काजू बदाम भाजले होते ना, तर ते कट करून आपल्याला यात घालायचे आहेत. पहा, हे सर्व मिक्स करून घ्या छानपैकी. तर आपला शिरा हा छान तयार झालेला आहे. तर कशी वाटली माझी रेसिपी नक्की सांगा. Thank you.